दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगे इथं श्री बक्षीबुवा महाराज यात्रा उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगे इथं श्री बक्षीबुवा महाराज यात्रा उत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून यानिमित्त एकोणीस ते एकवीस मे दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडणार आहेत. तैलाभिषेक, काठ्यांची स्थापना, महाआरती, भारूड, हरिजागर, काठ्यांची मिरवणूक आदी कार्यक्रमास भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन महेश माने यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे.
अ, आमचा ग्रामदैवत बक्षीपरगा तालुका दक्षिण सोलापूर येथील आमचा बक्षीबुवा ग्रामदैवताच्या यात्रेच्या निमित्तानं येत्या म्हणजे उद्यापासून रविवार दिनांक एकोणीस मेपासून एकोणीस वीस एकवीस तीन दिवस असा सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पहिल्या दिवशी अ, प्रसिद्ध कीर्तनकार रुपाली सवने यांचं कीर्तन होतं आहे. दुसऱ्या दिवशी समाधान महाराज शास्त्री यांचं कीर्तन होतं आहे सोमवारी आणि मंगळवारी सांगतेचंच कीर्तन सोपान महाराज सानप यांचं कीर्तन संध्याकाळी होतं आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना, सर्व ब- भक्तांना आणि सोलापूर शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांना ह्या माध्यमातून विनंती करतोय की सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराजांच्या नंतर आमच्या गावच्या ग्रामदैवताची जीवन संजीवन समाधी आहे.
या पत्रकार परिषदेस मनोज महाडिक, अभिजित पवार, नाना जाधव, शिवाजी निकम, बाबा माने, संजय जाधव आदींची उपस्थिती होती.